श्री शिवाय नमस्तुभ्यम भक्त हो, आपण या शिरपूर सुवर्ण नगरीमध्ये चाललेल्या शिवशंकराच्या निनादासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. हे आपण जे या ठिकाणी बघत आहात हे VIP counter आहे. या ठिकाणी VIP passes ज्यांना अलॉटमेंट केले गेलेले आहेत ते VIP पासेसचे लोक हे इकडनं जात आहेत. या ठिकाणी असलेली गर्दी तुम्ही बघू शकतात आणि या गर्दीवरनं तुम्ही सांगू शकतात किंवा तुम्ही अनुमान लावू शकतात की या शिरपूर सुवर्ण नगरीमध्ये या शिवभक्तांची गर्दी किती झाली आहे. हे शिवभक्त, काही शिवभक्त या ठिकाणी आपल्याशी बोलतील, आपण त्यांच्याशी बोलूया. दादा, तुम्ही कुठून आलेत?
शहादा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. शहादेहून आलोय आम्ही. सकाळी 7 वाजता निघालो, 8ला इथं पोहोचलो, 9 वाजेपासून रांगेत आहेत.
तुमच्याकडे पास कोणती आहे?
ही आहे अतिथी.
VIP pass.
ही अतिथी.
कशी मिळाली?
तेव्हा आपल्या भावाने दिले.
तर या ठिकाणी महिला भगिनी आपण या ठिकाणी बघू शकतो, ही अपार अशी मोठी रांग ही फक्त VIP पासची आहे. VIP पासेसची संख्या एवढी आहे तर या ठिकाणी असणाऱ्या येणाऱ्या भाविकांची संख्या ही किती असणार आहे. लाखोवर भक्तांचा जनसमुदाय हा या ठिकाणी जमलेला आहे. ताई, कुठून आले तुम्ही? शिरपूरहूनच आलेले आहेत. या ठिकाणी शिरपूरहून, धुळ्याहून हे भक्त आले. तुम्ही कुठून आले ताई?
परतडून आलेलो, जालना जिल्ह्यातून.
जालना जिल्ह्यातून आले, त्यांच्याशी बोलूया. ताई, नेमकं तुमचं गाव?
परतूड.
परतूरहून आले. काय विशेष का म्हणून आपण ही कहाणी ऐकण्यासाठी, ही कथा ऐकण्यासाठी यावं असं वाटलं?
का बरं, त्यांच्या देवाच्या ह्याच्यात रमण्यासाठी ओम नमः शिवायचा जप आपल्यापासून निघता, हे खूप हे उद्धार होतो याच्याने, ते आम्हाला खूप सगून वाटतं, त्याच्यामुळे तिथं यायला पाहिजे इथं. ओम नमः.
थेट जालन्याहून शिरपूर गाठलेला आहे. ओम नम शिवाय, ओम नम शिवायचा जाप केल्यानंतर मनाला सुकून वाटतं असं म्हणतात. या ताई सुद्धा कुठून आले ताई?
आम्ही शिंगाळहून आलेलो आहे.
शिंगावेहून आले. या ठिकाणी काही भक्तगण आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. ताई, तुमचं नाव?
माझं नाव मयुरी रितेश राजपूत. श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी मुंबईहून आली आहे.
मुंबईहून?
हो, मुंबईला राहतो, हे माझं सासर आहे. तर आमचं भाग्य की शिरपूरमध्ये आम्हाला कथा ऐकायला मिळाली. यापेक्षा
सासरी आलात तुम्ही, ओम श्री शिवाय नमस्तुभ्यमचा जागर करण्यासाठी तुमचं शिरपूर सुवर्ण नगरीत स्वागत आहे. हे भक्तगण आपण या ठिकाणी बघतोय, भक्तगण या ठिकाणी पाहतोय, खूप मोठी गर्दी या ठिकाणी. VIP passes, ही सगळी VIP पासेसची गर्दी आहे, ही सर्वसामान्य दर्शकांची नाही. या ठिकाणी जे आहेत हे सर्व VIP passes आहेत. VIP passes ज्यांना दिल्या गेल्या आहेत त्या सगळ्यांसाठी आपण या ठिकाणी आहोत. या ठिकाणी बहन, कहाँ से आए हो आप?
हम बलसार से आए हैं.
कितने आप सभी लोग?
हाँ, हम सभी लोग.
कहानी सुनने के लिए?
हाँ.
क्यों, क्या क्या ऐसा लगा कि कहानी सुनने चलो, इतने दूर चलते हैं?
हाँ, चलना है हमें.
क्यों?
हमें बहुत अच्छा लगा, बहुत प्यारा लगा सुन के, बहुत बहुत अच्छा लगा. हम चार बार आए हैं अभी. अभी ये हमारी चौथी कथा है. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
तर फक्त ह्याच कथेला नाही, तर याच्या अगोदरही आम्ही तीन कथा महाराजांच्या या श्रवण केलेल्या आहेत आणि चौथ्या कथेसाठी आम्ही या शिरपूर सुवर्ण नगरीमध्ये आलो आहोत, असं या ठिकाणी भाविक सांगतायत. श्री शिवाय नमस्तुभ्यम. शिरपूरच्या या कथासागराच्या मंडपामध्ये ज्याला जसे जमेल तसा सेवा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर बिस्किटांचं वाटप हे फ्री ऑफ चार्ज केलं जात आहे. कोणी दुकानदारी जरी करत असेल, पण या ठिकाणी हे सेवा धर्म निभवीत या ठिकाणी बिस्किटांचं वाटप करीत आहेत. तर असेही काही दानशूर प्रवृत्तीचे लोक या आपल्या भागामध्ये आहेत. काही भाविक हे गुजरातहून आले आहेत, त्यांच्याशी बोलूया. कुठून आलाय दादा?
सुरतहून.
सुरतहून. काय काय नेमकं काय यावं असं वाटलं?
तर कथेला म्हणजे चांगला प्रारंभ होणार आहे त्याचं.
दादा, कुठून आले तुम्ही?
मुक्ताईनगर.
का म्हणून की बुवा आपण जावं शिरपूर पर्यंत?
शिरपूरपर्यंत बाबांची प्रचिती, महादेवांचा आशीर्वाद, त्या कारणास्तव प्रत्येकाच्या मनामध्ये महादेव, हर हर महादेवाचा गरज, श्री शिवाय नमस्तुभ्यम, अर्चना पाठ सर्वांनी मनोभावे केलेले आहे. त्यांची श्रद्धा आहे. त्या कारणास्तव संपूर्ण महाराष्ट्रातून, संपूर्ण भारतातून असंख्य लाखो भाविक इथे शिरपूर नगरीमध्ये आलेले आहे. त्यांचे शिरपूर नगरी याच्या वाशीतून मी हार्दिक स्वागत करतो.
कोण बोलता अजून?
श्री शिवाय नमस्ते. आम्ही बोराडीहून आलेलो आहे तरी महाराजांच्या दर्शनासाठी. तरी इथं जनसेवा जेवढी करता येईल आम्हाला तेवढी आम्ही करू.
बिस्किट वाटप?
बिस्किट वाटप चालू आहे आता.
कुठून आले?
श्री शिवाय नमस्तुभ्यम. आम्ही शिरपूरचे आहेत. सगळ्या भाविकांचे शिरपूरमध्ये स्वागत आहे.
काय वाटप करताय काही?
केळी वाटप करतोय.
तर या ठिकाणी आपण दानाचा हातही बघतोय की काही बिस्किट वाटप करतायत तर काही केळींचं वाटप करतायत. एक भक्तिमय वातावरण या शिरपूर शहरामध्ये स्थापित झालेलं आपल्याला दिसत आहे.